S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मांडेदुर्ग सत्तावीस वर्षांनी भरला दहावीचा वर्ग. मांडेदुर्ग तालुका चंदगड श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्ग येथे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि माजी शिक्षक यांच्या व कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत नुकताच स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात व थाटामाटात झाला. एस वाय कुंभार अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून गडहिंग्लज आजरा चंदगडचे ज्येष्ठ वकील सुधाकर बी पाटील तसेच शिक्षक एस एम भोगन नांदवडेकर, संस्थेचे सचिव दयानंद भोगन, शिवाजी पाटील व स्टाफ तसेच विद्यार्थ्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच अशा प्रकारच्या समारंभ झाल्यामुळे आपापसातील ऋणानुबंध घट होतात. शिक्षकाप्रती असणारी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व जीवनात एक आदर्श मूल्यांची जपणूक करण्यासाठी तसेच जीवनाचा लेखाजोखा समजण्यासाठी असे समारंभ वारंवार होणे गरजेचे व आवश्यक असल्याचे मत प्रमुख पाहुणे व वकील पाटील यांनी व्यक्त केले. शाळेची विद्यार्थिनी पूर्वाश्रमीच्या पद्मा पाटील यांनी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने महिला अत्याचार विरोधी कठोर पावले उचलली पाहिजेत, तसेच हिंदू संस्कृतीची मूल्ये प्रत्येकाने जपली पाहिजेत, तरच हिंदू धर्म वाचेल असे परखड मत व्यक्त केले. कुंभार यांनी शाळेसाठी एकवीस वर्षाचे जे कष्ट व परिश्रम घेतले व शाळेने विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांनी त्यांना अडचणीत कशी मदत झाली हे अतिशय हळव्या व भावपूर्ण शब्दात वर्णन केले. भोगन, पद्मा पाटील, बेबी पाटील, अनिल पाटील व इतरांनी मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. स्वागत अनिल होनगेकर यांनी तर आभार संजय चिंचनगी यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व विद्यार्थी खास करून महेश पवार, बेबी कलखांबकर, पद्मा पाटील व इतर सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमाची शोभा वाढवली.